नमस्कार, मी सौ वंदना तरकसे स्व अनुभूतीमध्ये आपले हार्दिक स्वागत करत आहे. यंदा श्रावण मासाची सुरुवात श्रावणी सोमवारने होते आहे. श्रावण मासात शिवपूजनाचे महत्त्व अनन्यसाधारण असते. विशेषतः श्रावणी सोमवारी भारतातील कोट्यावधी शिवभक्त भगवान शिवाची विशेष पूजा आराधना करतात. घराघरात मंदिरात भगवान शिवास जलाभिषेक, रुद्राभिषेक भक्तिभावाने केला जातो. बिल्वपत्रार्चन केले जाते. शुभ्र फुले, फळे अर्पण केली जातात. स्त्रिया मनोभावे शिवामूठ वाहतात. श्रावणातील पहिल्या सोमवारी तांदळाची शिवामूठ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जव आणि पाचवा सोमवार आल्यास सातूची शिवामूठ अर्पण करतात. ही शिवामूठ वाहताना नमः शिवाय शांताय पंचवक्त्राय शूलिने शृंगी भृंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे हा मंत्र म्हणावा. नंतर नैवेद्य दाखवून आरती करावी. ओम महाशिवाय सोमाय नमः किंवा ओम नमः शिवाय हा मंत्र जपावा. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात हा शिवगायत्री मंत्र जपावा. शक्य असल्यास श्री शिवलीलामृतातील अकरावा अध्याय वाचावा. तसेच शिवमहिम्न स्तोत्राचाही पाठ करावा. दिवसभर उपवास करून संध्याकाळी शिवास बिल्वपत्र वाहून उपवास सोडावा. माझी माहिती आपणास आवडली असल्यास कृपया माझ्या व्हिडिओला लाईक व शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स आपणास तात्काळ प्राप्त होतील. धन्यवाद. ओम नमः शिवाय.